मित्रांनो, आपण आहोत आता सध्या वाठार कराड इथल्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेला आहे इस्लामपूरकरांचा माणिकराव. दादा, कसा पायरा करण्यात आला होता? तेजाची आणि माणिकची अतिशय सुंदर अशी गाडी पळाली.
पायरा अचानक झाला होता. मागल्या 2 दिवसात पायरा झाला. बैल काय 19ला आज पळवायचा नव्हता, आपलं नियोजनच नव्हतं. होतं जीवन सुंदर बरोबर, ते कॅन्सल केलं आम्ही. म्हणलो परवा मासून फायनलला झाला उशीर, अंधार पडल्यामुळे दुसऱ्या दिवशी फायनल होतं. मग दुसऱ्या दिवशी फायनल पळालं, एक नंबर माणिकरावने केला. मग तिथनं म्हणलं आता एक दिवसाच्या गॅपवर कशाला आपला बैल त्रास द्यायचा बैलाला. आणि आता ड्रायव्हरची, आपल्या भैया ड्रायव्हरची आणि पोरांची इच्छा झाली की म्हणजे तेजाचा पायरा आलाय, आपण गाडी पळवूया.
बर बर उद्या तेजा कसा पळाला?
ठीक आहे म्हणून चला. पोरांची तेजा काही आता मोठ्या पाऱ्याच्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी आहे, पळणाराच बैल आहे आणि आज पण चांगलाच बैल पळाला.
बऱ्याच दिवसानंतर अशी सुंदर अशी जोडी पळताना बघायला मिळते का? माणिकरावला जोडीदार एक चांगला मिळाला आहे का?
माणिकरावला जोडदार बी चांगला मिळाला आणि माझ्या मनासारखी गाडी पळाली. गाडी पळायच्या आधी परवा दिवशी रात्रीच पायरा झाला, ते सांगितलं की एक नंबर आपलीच गाडी करणार तिथं.
बर बर
जर बैलांचं गणित माहीत आहे ना हो पळायचं, बैल काय सुटली की फाटीत हालत पण नाहीत.
बर बर अजून तुमच्या दावणीला कोणती कोणती बैल आहेत?
आता एक नवीन खोंड घेतला आदत पाखऱ्या म्हणून.
मग कुठून घेतलाय?
आमचे मेहुणे गोडोलीचे अक्षय शिवाजी मोरे, त्यांना मीच दिला होता खोंड एक पहिला पाखऱ्या म्हणून.
हां,
ते म्हणले दाजी खोंड द्यायचा आहे म्हणून मी खोंड तो रिटर्न घेतला आता.
बरं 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 हां, आजचं मैदानाचं आयोजन नियोजन कसं होतं आयोजकांनी केलेलं आहे?
तो एक खोंड आहे आणि दुसरा एक बैल आहे, असे तीनच बैल आहेत. आजचं आयोजन एक नंबर होतं आणि अशी मैदानं झाली तर नादाला पण जरा प्रोत्साहन भेटेल आणि गाडी मालकांना पण हौस येते हो.
हां, बर बर हो, जास्त
रास्त मैदान झालं, फाट्या पण मोठ्या होत्या आणि लॉबीचा निकाल लॉबील झाला तर बाद होता.
बर, बाद होता.
फाट्या मोकळ्या मोठ्या असल्यामुळे काय त्रासच नव्हता बैलासनी पळायला.
उशिरा जरा मैदान सुरू झालं, लांबनं गाड्या येत होत्या.
तेवढं काय होतं आता रात्री थोडाफार पाऊस झाला होता, त्यामुळे बैलगाडी मालकांना जरा वाटलं की मैदान होईल का नाही पावसामुळं.
हां,
पण आयोजकांनी पण
पण आयोजकांनी पण 5:15 वाजता सेमीफायनल पूर्ण केली आणि 4:45च्या दरम्यान फायनल झाली.
असं फायनल झालं तर कसं होतंय, बैलांनी बी अडचण नाही, ड्रायव्हरला पण गाडी आणाय माझ्या वाटते.
ते ड्रायव्हर तर ओळखूच येणार राव, काय काय लय गुलाल लावला, लय गुलाल लावलाय भैया.
ए भैया ड्रायव्हर
काय रे बानगडे भैया?
आज लय दिवसानं म्हणजे मी नियोजन केलं तर गाडीने एक नंबर केल्यामुळं.
हां, तुझी तब्येत आहे का व्यवस्थित? पाय काय म्हणतोय तुझा?
हाय बरे.
हां, आज गाडी कोणी चालवली?
आज गाडी सोडण्या ड्रायव्हर आबाची वाडी.
तू कधी बसणार गाडीवरती?
गाडीत काय बसाय हळूहळू चालू केलं आता.
हळूहळू चालू केलंय का? हळूहळू घे ट्रेनिंग.
हो, आता जवळजवळ 2-2.5 महिन्यात आला जागे होतो.
किती दिवस आराम करतोय आता तू? पायरा तूच जुळवून आणला होता का?
हो, पायरा बिरा मीच केलं नियोजन.
कशी कशी पळाली गाडी?
गाडी एक नंबर पाहिली.
बरं, अजून काय सांगशील प्रेक्षकांना, माणिकरावच्या फॅन्सला?
माणिकरावच्या फॅनला म्हणजे माणिकराव सारखा बैल जपणं ही लय महत्वाचं आहे, सगळ्यात महत्वाचं.
बरोबर.
आणि आता जवळजवळ 8 दिवसांनाच गॅपनं काढले पाहिजेत बैल.
बरं, आता माझ्या माहितीनुसार हा मुंबईत पण पळतो, तिथं कुणाच्या नावाने पळतो?
मुंबईत पोहतो, स्वामी साई सचिन शेठ घरत ह्या नावानं मुंबईत पोहतो, सचिन शेठच्या नावानं पोहतो.
हां, सचिन शेठच्या नावाने पळतो का? कसा स्वभाव आहे मग सचिन शेठचा?
ठीक आहे, आपलं घरचाच माणूस आहे सचिन शेठ म्हणजे.
घरचाच माणूस आहे. आता परत बिनजोड तिकडे काय धरणार का?
आता 2 शर्ती या सीझनला फक्त 2 वेळाच बैल गेला होता, दोन्ही मी शर्ती जिंकून आला.
बर बर
आता 15 तारखेला नियोजन होतं, पण काय कारणास्तव मैदान कॅन्सल झालं.
आता 28च्या पुढं जाईल बैल खाली.
बरं, खाली तिकडे मुंबईला जाईल आणि परत येईल.
हा, मुंबईला जाईल, हा.
आता आगामी नियोजन काय माणिकरावचं?
आता आगामी 23 तारखेला मैदान आहे किवळचं, त्या मैदानात पळणार आहे.
कुठल्या कुठल्या मैदानात येईल? बर, हां, पायरा काय टॉपचा केलाय?
पायरा टॉपचा केला, म्हणजे नामांकित पायराचा पायरा केला आहे.
नामांकित. आणि 28चं काय नियोजन?
28 जीवन ड्रायव्हरचा सुंदर माणिक आहे अमरापूरच्या फाटीवर.
बरं बरं, म्हणजे पायरा तुम्ही ओपन करून टाकला 28 तारखेला.
हां, काय बघा, बैल पळाल्याशिवाय काय होत नाही या नादात.
आणि 23, आणि 23चं?
23 कणबीच्या सरपंचचा पायरा आहे.
<laughs> वा वा, चला शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद दादा.
बरे.
दादा नमस्ते, आज कसं झालं मैदान वाठार?
घ्या की अमितराव. नमस्ते. एक नंबर मैदान, छान मैदान झालं.
आज आपल्या तेजा वाहिनी सुद्धा कमाल केली का हो मैदानामध्ये?
हो हो हो.
हां, सकाळीच आलो होतो त्यावेळेस आपली भेट झाली होती, त्यावेळेस तुम्हाला मी कल्पना दिली होती की आज सुंदर अशी गाडी पळताना दिसेल. काय सांगाल, ह्याची खरेदी कुठली?
श्री लक्ष्मण डायव्हर गळणीमचे, शिर्डीचे.
गळणीमची आपल्या श्रीरामपूर भागातले.
हो हो हो, त्यांच्याकडनं घेतला होता आपण.
बरं बरं, कधी घेतला आपण जर घेतली तर?
आता ही आपलं 4 महिने झाले, 3-4 महिने झाले घेऊन.
चार. पाऱ्याचं मैदान, पाऱ्याचं झालं की लगेच आता हे वाठार केसरी एवढं मोठं मैदान कराड भागातलं, कसं वाटतंय काय?
हो हो. बैल म्हणजे आणल्यापासून, आपल्याकडे आणल्यापासून आणल्या आणल्या आणल्यात एक नंबर केला बैलानं.
हां, कुठल्या मैदानात केला होता पहिला?
पण वांगीच्या मैदानात, वांगीच्या मैदानापासून लगातार म्हणजे बैल गुलालातच आहे.
बरं बरं बरं.
एखादं मैदान काय गोळ झाला म्हणून एक दोन मैदानच गेली बैलाची, नाहीतर सगळ्या मैदानात बैलानं एक दोन एक दोन नंबर केलेले आहेत.
हां, आज गाडी कुणी चालवली?
आज आमचा सोन्या ड्रायव्हर आबाईची वाडी, घरातला माणूस.
आबाईची वाडी, चॉकलेट हिरो.
हो हो, चॉकलेट हिरो.
आता पायरा एकंदरीत कसं जुळून आला काय?
अचानक काल समीर भाई यांचा आणि आमच्या धीरज भाऊंचा चर्चा झाली आणि पैरा झाला.
बर बर. आणि बरंच म्हणजे रात्रीच असा अंदाज होता सगळ्यांना की ही गाडी एकदम सुंदर पळेल आणि निकाल घेईल, म्हणजे एक नंबरचा मानकरी ठरेल. तर काय सकाळी मोसम काय होता आले आले वाटत?
दोन्ही बैल आता मागच्या मैदानात जशी पळाली ती आणि ही जोड आता एकत्र आल्या तर 100% म्हणजे सगळ्यांना अंदाज लागतोच की बाबा गाडी कुठली एक नंबर करणार आहे किंवा काय.
हां, बरं बरं बरं.
त्यामुळे बऱ्यापैकी म्हणजे बैलांचा अंदाज लागला होताच.
हां, आणि आजचं आयोजन नियोजन कसं होतं?
एक नंबर आयोजन नियोजन, यात्रेची मैदान ही अशीच होत्यात, एक नंबर.
उद्या हां हा, दादांचा उदय दादांचा फोन आला होता का नाही?
दादांचा आला होता ना मागाशी फोन, चांगली गाडी पळाली म्हणली, एक नंबर, म्हणजे एक नंबरच गाडी पळाली आपली.
काय म्हणे? हां, एक नंबर. आता आगामी नियोजन काय तर ते ह्याची
आता 23 तारखेला बैल पळणार.
23 तारखेचा पायरा कसा करण्यात आला?
23 तारखेला आपली पारे मैदानाला पळाली तीच गाडी पळणार परत.
तीच परत तीच अर्जुन ती म्हणजे पायरा पण सांगून टाकला त्यांनी, टॉपचा पायरा आहे म्हणायचा.
हो, अर्जुन आणि तेजा. हो, काय त्याला <laughs>
आणि 28चं काय नियोजन करण्यात आले का?
28चं झालं नियोजन, आता ती मैदानाचं नियोजन समजेल.
बरं बरं. आज एकंदरीत आयोजकांनी हे मैदान कसं केलं दादा?
आयोजकांनी मैदान एक नंबर केलं, पब्लिक वगैरे म्हणजे कुठं आत येऊन दिलं नाही, व्यवस्थित सगळं जिथल्या तिथं नियोजन होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे बक्षीस व्यवस्थित देणे आणि बक्षीस व्यवस्थित, झेंडा व्यवस्थित पडला, निकाल व्यवस्थित, निकालावरनं काय वादविवाद नाहीत कोणाचे, या सगळ्या गोष्टी आज मैदानात झाल्या.
हां हां.
म्हणजे चांगलं मैदान केलं वाटरवाल्यांनी.
आणि विशेष म्हणजे वरुण राजाने हजेरी लावली, वाटत होतं का नाही बाबा सेमीलाच असं आहे म्हणल्यानंतर होतंय का नाही मैदान वाटत होतं?
हो हो, फायनल होईल का नाही याची शाश्वती नव्हती.
बर.
आमच्या सीमेला पाऊस आला, म्हणजे दुसऱ्या सीमेला पण पाऊस थांबलाच, तिथनं पुढं पावसान जरा वाईट ही दिल्यामुळं.
कराड भाग असेल, हा आपला इकडचा भाग असेल, उमरज कराड भाग जो आहे, तिथं यात्रेची पारंपरिक मैदानं फार उत्कृष्ट होतात का हो दादा?
हो, इथं यात्रेची मैदानं सगळी चांगली होत्यात. कोळ्याचं असेल एक पारंपरिक मैदान आहे जुनं, परत ही म्हणा वाठारचं म्हणा, परत पहिलं कारव्याचं वयाचं वडगावची, अशी बरीच मैदानं होत्यात यात्रेची, चांगली मैदानं होत्यात सगळी, एक नंबर मैदान होत्यात.
चालते, धन्यवाद दादा, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.